राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदुत्व आणि शिवसेना ही शिकू नये. भारतीय जनता पक्षाला आणि देवेंद्र फडणवीस यांना मिशा फुटल्या नव्हत्या तेव्हापासून आम्ही हिंदुत्वाच्या मिशीला पीळ देत देशभरात फिरतोय. यामुळे त्यांनी आम्हाला अजिबात हिंदुत्व हे शिकवू नये आणि वक्फ सुधारणा बिल आणि हिंदुत्वाचा काहीही संबंध नाही. वक्फ बिल संदर्भात जे बिल आलेलं आहे त्यात सरकार काही बदल करू पाहत आहे, पण त्या बिलाला देशातील फक्त मुसलमानांचा विरोध आहे असं नाही, तर या बिलाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एसचा देखील पूर्णपणे पाठिंबा नाही. ज्याप्रमाणे राज्यात औरंगजेबाच्या कबरीबाबत आर एस एसने जी भूमिका घेतली अगदी तीच भूमिका पुन्हा एकदा घेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा या वक्फ बिलाला आपला विरोध दर्शवलेला आहे. उगाचच वातावरण खराब करू नका अशी देखील भूमिका संघाची आहे. मात्र हिंदुत्वाचा आणि या वक्फ बिलाचा मेळ जर का कोणी घालू पाहत असेल तर तो पूर्णपणे मूर्खपणा असल्याची प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी यावेळी दिलेली आहे. वक्फ सुधारणा विधेयक याबाबत बोलताना संजय राऊत यांनी हे भाष्य केलेलं आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुती सरकारवर देखील घणाघाती टीका केलेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे बगलबच्चे जी बांग देत आहेत तो केवळ आणि केवळ निव्वळ मूर्खपणा आहे. वक्फ सुधारणा विधेयक आणि हिंदुत्वाचा संबंध काय हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सांगू शकतील. ज्याप्रमाणे इतर सुधारणा बिल असतात अगदी त्याचप्रमाणे हे विधेयक आहे. या वक्फ बिलाचा संबंध भविष्यात काही उद्योगपतींना या जमिनीवर कब्जा मिळावा हाच आहे आणि तो स्पष्टपणे होत आहे. शिवसेना ही प्रोग्रेसिव्ह हिंदुत्ववादाचा विचार मांडणारी आहे. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कायम आपलं जे हिंदुत्व होतं ते विज्ञानवादी हिंदुत्व विचार मांडलेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या बगलबच्चे जी बांग देत आहेत तो निव्वळ मूर्खपणा आहे. त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये अशी टीका खासदार संजय राऊत यांनी यावेळी केलेली आहे. हिंदुत्व हिंदुत्वाच्या ठिकाणी आहे आणि हे विधेयक आपल्या जागी आहे असं सुद्धा राऊत यावेळी म्हणाले आहेत. तसंच विरोधी पक्षात असताना आम्ही भारतीय जनता पक्षाने आणलेलं तीनशे सत्तर कलमाच्या वेळेस या विधेयक जे आणलं होतं त्या तीनशे सत्तर कलमाला आम्ही पाठिंबा दिला होताच ना, कारण तो विषय राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय सुरक्षेचा आणि हिंदुत्वाच्या समर्थनार्थ होता. आम्ही तिहेरी तलाक या विषयाला सुद्धा विरोध केलेला नाही, त्यावेळेस पण आम्ही पाठिंबा दिला होता भाजपला. मात्र आज वक्फ बिलाचा संबंध हा लाखो गरीब मुसलमानांच्या जमिनी संदर्भातला आहे. कालांतराने भविष्यात त्याच्यामध्ये काहीतरी घुसून त्या ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनी आपल्या लाडक्या उद्योगपतींना देता याव्यात किंवा देता येतील का, यासाठी ही सगळी पायाभरणी भाजप करत आहे आणि त्यांच्याकडून हा प्रकार सुरू आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. या विधेयकाबद्दल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह अनेक खासदार आणि पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही चर्चा केलेली आहे. या विषयावर आमची चर्चा झालेली आहे, आमची भूमिका ठरलेली आहे आणि ती आम्ही योग्य वेळी सांगू असं सुद्धा खासदार संजय राऊत यावेळी म्हणाले आहेत. आता संजय राऊत यांच्या या टीकेवर भाजप काय भूमिका घेणार हे येत्या काळात कळेलच. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.